डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. काल बीड रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिल्याच्या नंतर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या PIने ते जाणीवपूर्वक तिथल्या कर्मचाऱ्यावर दबाव टाकून त्याला गुन्हा दाखल करायला लावला. हालाकी बीडमध्ये रेल्वेचा एकही कर्मचारी काल उपस्थित नव्हता. मग त्यांनी कोणत्या कर्मचाऱ्याला उभं केलं? त्या ठिकाणी एका कोणत्या तरी लेबरला उभं करून त्याला गुन्हा दाखल करायला लावला आणि रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन ग्रामीण पोलीस स्टेशनचा PI आणि त्यांचे 40 ते 50 कर्मचारी त्यांनी ते बॅनर काढलं, झेंडा काढला, झेंडा काढून वरून बिल्डिंगवरून खाली फेकला आणि ते विचारणा करत असताना आमचा एक कार्यकर्ता त्या ठिकाणी उपस्थित होता. त्यांनी विचारलं की तुम्ही झेंडा का फेकायला लागले, बॅनर का काढायला लागले, तर त्याला मारलं, त्याचा मोबाईल जप्त केला आणि त्या ठिकाणावर हाकलून दिलं. खरं तर कोणाची तक्रार बीडमध्ये या नावाला नव्हती. बाबासाहेब आंबेडकर नाव दिल्याच्या नंतर सगळ्या स्तरातून सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी त्या ठिकाणी आनंद व्यक्त केला, आम्हाला फोन करून शुभेच्छा दिल्या. परंतु जातीवादी PIने त्या ठिकाणी एका लेबर हाताशी धरून गुन्हा दाखल केला आणि रात्रीतून बॅनर काढलं. परंतु आता आम्ही ज्यावेळेस माननीय SP साहेबाला बोलायला गेलो तर एक तास आम्हाला बाहेर उभं केलं, कोणी आमची दखल घेत नव्हतं. त्यांनी साहेबांना म्हणलं की 2-3 लोकांमध्ये या, परंतु इथं 2-3 लोकांचा प्रश्न नाही तर संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांना विनंती केली पोलीस कर्मचाऱ्याला, एकतर SP साहेबाला बाहेर बोलवा किंवा मग आम्हाला सगळ्याला आतमध्ये येऊ द्या. त्याच्यानंतर ॲडिशनल SP जे पानकर साहेब आहेत त्यांनी त्या आतमध्ये येऊन आम्हाला त्या ठिकाणी चौकशी केली. आम्ही त्यांना सांगितलं की बॅनर काढलं ते कोणत्या पंचाच्या समक्ष काढलं का? तू कोणी पंच नव्हते, साक्षीदार नव्हते. जर कोणी तक्रार दिली तर तक्रार देणारे आणि जे तुमच्याकडे आरोपी म्हणून नाव आहेत त्या सगळ्या लोकांना समक्ष बसून त्यांना नोटीस देऊन पंचाच्या समक्ष, साक्षीदाराच्या समक्ष बॅनर काढायला पाहिजे होतं. पण बॅनर त्यांनी चोरून लपून काढलं. रात्री जे काम हे चोरांचे असतात, पोलिसाचे नाही. म्हणून आज हे पोलीस चोर आहेत. आमच्या सगळ्या बीडमधल्या आंबेडकरी समाजाचं असं म्हणणं आहे की ज्या ग्रामीण पोलीस स्टेशनच्या PIने आणि 40-50 कर्मचाऱ्याने बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा आणि बॅनर काढलं, त्यांनी बाबासाहेबांचा अवमान केला म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करून आजच्या आज त्यांना निलंबित केलं पाहिजे. जर आज ते निलंबित करणार नसेल तर हा वाद पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही पेटवणार आहेत. आणि याच्यानंतर ज्या ज्या लोकांनी, राजकीय लोकांनी त्या PI ला फोन केले, कालचा त्याचा जे फोनचा रेकॉर्ड आहे त्या मान्य SP साहेबांनी काढायला पाहिजे. आणि कोणी कोणी फोन केले, कोणी कोणी त्याला काय काय दबाव दिला आम्हाला माहित आहे. कोणकोणत्या राजकीय नेत्यांनी त्यांना दबाव दिला, कोणकोणत्या राजकीय नेत्यांनी त्यांच्याकडे सांगितलं की त्यांच्या मायबापाचे त्यांना नावं द्यायचे होते. अरे पण बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या मायबापाच्या बी 17 पिढ्याचं कल्याण करून ठेवलेलं आहे. बाबासाहेबांनी त्यांच्या 4-4 लेकराचं बलिदान देऊन तुमच्या लेकरांना आमदार खासदार केलेला आहे. परंतु त्यांचं नाव देत असताना तुम्हाला एवढा पोटात गोळा का उठतो? बाबासाहेबांचं नाव येत असताना तुम्हाला त्याचा राग का येतो? तुमचा द्वेष या माध्यमातून बाहेर यायला लागलाय. म्हणून आता जर हे नाव कायम नाही केलं तर हा लढा आम्ही पुन्हा महाराष्ट्रामध्ये पेटवणार आहेत.
काल मी रात्रीच्या वेळी 8च्या दरम्यानमध्ये पालोन चौक या ठिकाणी जे काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशनला नाव देण्यात आलं होतं, मी त्या ठिकाणी वॉकिंग करण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी मला 50 ते 60 जणांचा पोलीस फोर्स फौजफाटा घेऊन त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी शिवाजी बंटेवार हे दिसले, तर त्या ठिकाणी मी विचारणा करण्यासाठी गेलो असता की बाबा तुम्ही व्यवस्थित आणि पद्धतशीर सन्मानपूर्वक ते बॅनर आणि तो झेंडा आमच्या ताब्यात द्या, आम्ही तो काढून घेऊन जाऊ. पण तसं न करता मला त्या त्या ठिकाणी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी माझा मोबाईल जप्त केला, माझे सहकारी जे होते त्यांचा मोबाईल जप्त केला आणि मला मारहाण करण्यास त्यांनी सुरुवात केली. त्या ठिकाणाहून हकलो आम्हाला जी वागणूक दिलेली काल, जी त्या बंटेवाडनी वागणूक दिलेली ती इतकी नीच पद्धतीची वागणूक दिलेली, हा आमच्या समाजामध्ये पूर्ण द्वेष झालेला आहे आणि बॅनर अक्षरशः त्यांनी वरबडून फाडून काढलेला आहे. आणि जो झेंडा होता तो झेंडा त्यांनी ओरडून ओरडून सांगितलं खाली फेक झेंडा. आम्ही तो सन्मानपूर्वक झेंडा, ते आमचं प्रतीक आहे, आम्ही ते प्रतीक आम्ही जपण्याचा प्रयत्न केला, पण ह्या पोलीस प्रशासनाने जे पोलीस प्रशासन होतं आणि त्या ठिकाणी कर्मचारी होते त्यांनी कसलाही विचार न करता त्या ठिकाणी मला मारहाण करण्यास सुरुवात केली.
काल जे प्रकरण झालं त्या प्रकरणाची पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये आणि साहेबांनी याच्याची कुठली तरी ऍक्शन घ्यावी. पुन्हा पुन्हा हे असं प्रकरण होऊ नये, नाहीतर आम्ही खूप याचं खूप मोठं मोर्चामध्ये वगैरे याचं परिवर्तन होईल.